ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड ग्रामीण रुग्णालयात स्त्रीरोगतज्ञ व प्रसूतीतज्ञ नेमण्याची मागणी, माजी आमदार राजेश पाटील यांचे आरोग्य मंत्र्यांना निवेदन. दुर्गम डोंगराळ भौतिक परिस्थिती आणि आरोग्य सेवेची कमतरता याचा सामना करणाऱ्या चंदगड तालुक्यातील महिलांच्या आरोग्य सुरक्षेसाठी ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे कायमस्वरूपी प्रसूतीतज्ञ व स्त्रीरोगतज्ञ नेमण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांनी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना लेखी निवेदन दिलं. निवेदनात पाटील यांनी नमूद केलं आहे की चंदगड तालुका हा कोल्हापूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेला अतिदुर्गम पट्टा असून आरोग्य सेवेकरिता नागरिकांना गडहिंग्लज, कोल्हापूर किंवा बेळगाव, कर्नाटक येथे जावं लागतं. प्रसूतीसारख्या अत्यावश्यक उपचारांसाठी हा प्रवास अत्यंत धोकादायक ठरत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अनेक वेळा गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी नेसरी, गडहिंग्लज येथील ग्रामीण रुग्णालयात किंवा बेळगावातील खाजगी रुग्णालयात हलवावे लागते. लांब अंतराचा प्रवास, वाहतूक सुविधा नसणे आणि विलंब यामुळे काहींना प्रवासातच प्रसूती करावी लागलेली असल्याचं माजी आमदारांनी निदर्शनास आणून दिलं. अशा परिस्थितीत नवजात शिशूच्या जीविताला गंभीर धोका निर्माण होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. तालुक्यातील मातांसाठी तातडीची आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे कायमस्वरूपी स्त्रीरोगतज्ञ व प्रसूती तज्ज्ञांची नियुक्ती करून तात्काळ कार्यवाही करावी, अशी मागणी पाटील यांनी केली. या निवेदनावर आरोग्य विभाग व पालकमंत्री गंभीरतेने पाहून चंदगड तालुक्यातील महिलांच्या आरोग्य सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.